नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राईट टू education रूल म्हणजे RTEचे नवीन नियम पालकांच्या जिव्हारी. आता ते नियम कोणते आहेत ते बघण्या अगोदर राईट टू education रूल, दुर्बल आणि वंचित घटकातील मुलांना मोफत शिक्षण मिळावे यासाठी मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना त्यांनी वर्ष 2009मध्ये मोफत शिक्षणाचा अधिकार RTE कायदा आणला होता. संविधानातील कलम 19 आणि 30च्या तरतुदींना अधीन राहून हा अधिनियम लागू झाला होता. मात्र आज अनेक वर्षांनी maharashtra सरकारने या कायद्यामध्ये मोठे बदल केल्याने दुर्बल आणि वंचित घटकांच्या मुलांना मिळणारा शिक्षणाचा अधिकार खडतर झाला आहे. कलम 12(1)(c) नुसार खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश स्तरावरती 25% जागा वंचित आणि दुर्बल घटकांसाठी राखीव ठेवण्याची तरतूद करण्यात आली होती. 25% प्रवेश हा विनाअनुदानित आणि कायम विनाअनुदानित शाळांसाठी लागू आहे. मात्र 2024मध्ये महायुती सरकारने नियमामध्ये मोठा बदल करत खाजगी शाळांमध्ये मुलांना या कायद्याअंतर्गत प्रवेश मिळणे कठीण झाले आहे. आधी घरापासून 1 ते 3 किलोमीटर आणि त्यानंतर 5 ते 10 किलोमीटर अंतरावरती असलेल्या खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जात होता. मात्र नव्या नियमानुसार आता 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित शाळेमध्ये प्रवेश मिळतो. खाजगी शाळेजवळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि अनुदानित शाळा असणार तर विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार नाही. विशेष बाब म्हणजे यंदा पोर्टल आणि स्थानिक स्वराज्य संस्था अनुदानित शाळांचे नाव मोठ्या संख्येमध्ये आहे. RTE अंतर्गत अर्ज करण्यासाठी केवळ एका दिवसाचा कालावधी शिल्लक राहिला आहे. मात्र नियमांच्या बदलामुळे पालकवर्गाने आता ऑनलाईन अर्ज भरण्यास पाठ फिरवली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व अनुदानित शाळा जेव्हा मोफत प्रवेश मिळतो तर आम्ही RTEद्वारे अर्ज कशाला करायचा अशी मानसिकता पालकांची झाली आहे. तर या जे काही आत्ताचे बदललेले नियम आहेत ते काय आहेत, तर बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009मध्ये सुधारित अधिसूचनानुसार वंचित आणि दुर्बल सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय घटकातील मुलांना RTE 25% प्रवेशाच्या अनुषंगाने प्राधान्यक्रम ठरवताना विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या अनुदानित शाळा आणि शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा, स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असतील. तथापि एखाद्या पालकांनी प्राधान्य म्हणून अनुदानित शाळेऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांची, शासकीय शाळांची निवड करावयाची असल्यास त्यानुसार पालकांना शाळा निवडता येईल. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरती अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा नसतील आणि 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर जर स्वयं अर्थसहाय्य शाळा असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या स्वयं अर्थसहाय्य शाळेमध्ये मुलांना 25% प्रवेशांतर्गत प्रवेश दिला जाईल. अपवादात्मक परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना निवासस्थानापासून 1 किलोमीटर अंतरावर जर शाळाच नसेल तर 3 किलोमीटर अंतरावर शाळांमध्ये प्रवेश उपरोक्त प्राधान्यक्रमाने मुलांना 25% प्रवेशांतर्गत प्रवेशासाठी महानगरपालिका शाळा, नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत शाळा, त्याच्यानंतर बोर्ड शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, महानगरपालिका शाळा, स्वयं अर्थसहाय्य जिल्हा परिषद, माजी शासकीय, त्याचबरोबर खाजगी अनुदानित स्वयं अर्थसहाय्य शाळा इत्यादी व्यवस्थापनाच्या शाळा निश्चित करण्यात आल्या आहेत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि मदतपूर्ण वाटला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.